Narendra Pawar यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सुलभा गायकवाड यांना महायुतीचा धर्म पाळावाच लागेल असं म्हटलंय. सुलभा गायकवाड यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्यात येईल असं पवार यांनी सांगितलंय. महायुतीच्या उमेदवाराकडच्या प्रचाराकरता त्यांना आवाहन करून त्यांचे भेट घेऊन त्यांची समजूत काढण्यात येईल असं नरेंद्र पवार यांनी सांगितलंय.
मुळामध्ये मला माहिती नाही, तुमच्याकडनं आता मला माहिती मिळाली, कारण दिवसभर आमच्या विविध बैठका होत्या, त्या बैठकीमधून आता मी डायरेक्ट मेळाव्याला आलेलो आहे. पण जर काय असं काय घडलं असेल तर निश्चितपणे त्यांची भेट घेतली जाईल, त्यांना समजून सांगितलं जाईल. महायुतीचा धर्म हा पाळावाच लागेल आणि त्याकरता त्यांना आम्ही आवाहन करू, त्यांना तसं महायुतीच्या उमेदवाराकरता प्रचाराकरता आवाहन करू, त्यांना करू. शंभर टक्के मागच्या त्यांची समजूत काढण्यात आली होती, अजूनही थोडंसं काही समजूत काढणं गरजेचं असेल तर त्यांची काढली जाईल, काही गैरसमज असेल ते दूर केले जातील आणि निश्चितपणे ते महायुतीच्या उमेदवाराकरता प्रचार करतील, ही शंभर टक्के गॅरंटी आम्हाला आहे.